अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण
यासोबतच पितृपक्ष म्हणजे काय, पितृपक्षाचे महत्त्व काय, भरणी श्राद्ध, अविधवा नवमी, सर्व पितृ अमावस्या याबद्दल
याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचा जो पंधरवाडा असतो तर हा पितृपक्षाचा काळ म्हणून ओळखला जातो. भाद्रपद महिन्यामधील तर बघा, यंदा पितृपक्ष हा रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे आणि रविवार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी समाप्त होणार आहे. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपंधरवाडा किंवा महालय महालय पक्ष म्हणून सुद्धा ओळखला जातो. हा काळ पितरांचे पितर करण्यासाठी असतो असे म्हटले जाते.
आपल्या
पितृलोकामधून पितर हे पृथ्वी तलावर येतात म्हणून या दिवसात त्यांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तर भाद्रपद वद्य पंधरवाडा हा श्राद्ध पक्ष, पितृपक्ष वा महालय म्हणून संबोधला जातो. हे दिवस आपल्या पूर्वजांचे स्मरण तर्पणाचे दिवस होते. तर आता तर्पण करणे म्हणजे काय, तर थोडक्यात तर्पण करणे म्हणजे तृप्त संतुष्ट करणे आणि स्मरण करणे म्हणजेच शुद्ध भावनेने श्रद्धेने आठवण काढणे. तर आपल्या पूर्वजांचे स्मरण हे आपणास चैतन्य देण्यासाठी, आदर्श जोपासण्यासाठी व जगण्याची नवी उर्मी देण्यासाठी आवश्यक असते. म्हणूनच आपण या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे, शुद्ध भावनेने श्रद्धेने त्यांची आठवण काढावी. पितृपक्ष हा एक संस्कार धर्म आहे. या या वेळेमध्ये सूर्य हा कन्या राशीत असतो आणि त्यावेळी आपली पित्रे जे असतात तर ते मृत्यूलोकी आपल्या कुटुंबियांच्या घरी वास करण्यास येत असतात अशी समजूत आहे. तर या कालावधीमध्ये आपण त्यांची पूजा, त्यांना चे स्मरण, तर्पण हे आवश्यक केले पाहिजे. तर या कालावधीमध्ये बघा, ज्यांनी आपले पालनपोषण केलेले असते, आपल्या उत्कर्षासाठी स्वार्थत्याग केला असतो, आपल्यावर ज्यांनी संस्कार घडवलेले असतात त्या पितरांबद्दल आदरांची भावना ठेवून त्यांच्यासाठी दानधर्म, सत्कर्म करणे आणि श्रद्धेने त्यांचे श्राद्ध करणे हे आपले कर हे आपले कर्तव्य असते. हेच या श्राद्ध धर्माचे औचित्य आहे. पितरांना पिंडदान करण्याच्या निमित्ताने समाजातील अनाथ, दुर्बल घटकांना, मुकजीवांना जेऊ खाऊ घालणे, त्याचप्रमाणे पुण्यकर्म करणे हीच यामागची उदात्त भावना आहे. त्यातच आपल्या जीवनाचे सार्थक आहे. तर आपण या पंधरवाड्यामध्ये, या श्राद्ध पक्षामध्ये
गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना दानधर्म करावा. यथाशक्ती जे आपल्याला जमेल, जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढे दानधर्म आपण करायचे आहे. अगदी आपण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या गरजू व्यक्तीला एखादी शॉल देऊ शकतो किंवा मग एखाद्या भुकेल्या किंवा तहानलेल्या व्यक्तीला आपण पाणी देऊ शकतो किंवा मग जेवण देऊ शकतो. तर अशा प्रकारच्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या श्राद्ध पक्षात, या पितृपक्षात आपण करायच्या आहे, जेणेकरून आपल्या पितरांना सुद्धा शांती मिळेल आणि आपल्याला सुद्धा ते भरभरून आशीर्वाद देतील. यासाठी आपण या पितृपक्षामध्ये जमेल तेवढे दानधर्म आपल्याला करायचे आहे. अगदी श्रद्धेने आपण एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा मुका जनावरांना जेवू खाऊ घालायचे आहे. आता श्राद्ध म्हणजे काय, तर श्राद्ध म्हणजे श्रद्धेने करावयाचे असते ते म्हणजे श्राद्ध. आता बघा, एखाद्या व्यक्तीची आई किंवा वडील ज्या महिन्यात ज्या तिथीला स्वर्गवासी झालेले असतात तर त्या तिथीला आपण त्यांच्या नावाने सवाष्ण जेवू घालायचे आहे. जर महिला असतील तर त्यांच्या नावाने आपण सवाष्ण जेवू घालायची असते किंवा मग ब्राह्मणांना सुद्धा तुम्ही घरी जेवायला बोलवू शकता आणि घरी जेवायला बोलवल्यानंतर त्यांना दक्षिणा देणे त्यालाच आपण श्राद्ध असे म्हणत असतो. तर अशा प्रकारचे श्राद्ध जे आहे ते आपण या पंधरवाड्यात करत असतो. यासोबतच हिरण्य श्राद्ध. हिरण्य श्राद्ध म्हणजे काय, तर ब्राह्मण आपण बोलावत असतो. ब्राह्मणांना बोलावून संकल्प सोडून त्यांना दूध, केळी, पेढे किंवा मग फळांमध्ये जे काही फळे असतील तर ते देऊन आपण त्यांना ती द्यायची आहे. यालाच आपण हिरण्य श्राद्ध असे म्हणत असतो. याचप्रमाणे चटावरील श्राद्ध देखील आहे. तर हे श्राद्ध म्हणजे ब्राह्मण बोलावून संकल्प सोडून श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो तर तो व्यवस्थित संपूर्ण जो स्वयंपाक आहे तो करायचा असतो आणि ब्राह्मणांना किंवा सवाष्णींना आपल्याला जेवू घालायचे आहे आणि त्यांना यथासांग आपल्याला दक्षिणा द्यायची आहे. यालाच आपण चटावरील श्राद्ध असे म्हणत असतो. तर यानंतर अविधवा नवमी. अविधवा नवमी म्हणजे भाद्रपद वद्य नवमीला येते ती. तर आपल्या घरामध्ये जर एखादी स्त्री ही सवाष्णी वारलेली असेल आणि त्या स्त्रीला जर मुलगा असेल तर या दिवशी आपण या भाद्रपद वद्य नवमीला या दिवशी आपण तिचे स्मरण करायचे आहे आणि त्या स्त्रीच्या नावाने एक सवाष्णी आपल्याला जेवायला सांगायची आहे. यालाच आपण अविधवा नवमी असे म्हणतो. वडील हयात असेपर्यंत मुलाने ही अविधवा नवमी करायची आहे. त्यानंतर मात्र आपल्याला ही अविधवा नवमी किंवा सवाष्णी जेवू घालायला चालत नाही. आणि यानंतर या दिवशी ज्यावेळेस आपण एखाद्या स्त्रीला सवाष्ण जेवायला सांगतो तर आपल्याला तिला भोजन द्यायचे आहे व दक्षिणासुद्धा द्यायची आहे. त्यासोबतच खणा नारळाने तिची ओटी भरायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की सवाष्णी मिळत नाही, तर अशा वेळी काय करायचं, सवाष्णी जर नाही मिळाली तर केळीचं पान घ्यायचं, केळी केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवर आपण स्वातंत्र्य अन्न वाढून घ्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण जसं सवाष्णीला जेवू घालतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला त्या पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावरती पूर्ण जेवण वाढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते अन्न जे आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. यासोबतच गाईला देखील आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गाईला आपण हे जेवण जे आहे, अन्न जे आहे तर ते आपण द्यायचं आहे. जेवणापूर्वी देवापुढे दक्षिणा आपण ही ठेवायची आहे. आता पक्ष म्हणजे काय, तर भाद्रपद वद्य प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या या काळामध्ये या काळामध्ये पक्ष करण्याची प्रथा आहे. म्हणूनच याला पक्ष पंधरवाडा असे देखील म्हटले जाते. बघा, ज्या घरामध्ये एखादी व्यक्ती ज्या तिथीला स्वर्गवासी झालेली असते तर त्या तिथीला या पंधरवाड्यामध्ये पक्ष करत असतात. त्या बऱ्याच ठिकाणी या पक्षामध्ये किंवा त्या तिथीला आपल्याला त्यांना जेवू घालायला किंवा त्यांना त्यांची पूजा करायला आपल्याला जमत नाही, आप काही अडचणी येतात. तर अशा वेळी काही अडचणीस्तव आपण त्या दिवशी पक्ष करणे जर आपल्याला जमले नाही तर आपण ज्यावेळेस सर्व पितृ अमावस्या येते बघा, तर त्यावेळेस आपण तो पक्ष करायचा असतो. त्या दिवशी आपल्याला दोन ब्राह्मणांना आणि एका सवाष्णीला जेवायला सांगायचे आहे. इतर सर्व तयारी आपण श्राद्धाप्रमाणेच करायची आहे. यानंतर सर्व पितृ अमावस्या म्हणजेच भाद्रपद अमावस्या. भाद्रपदातील अमावस्येला सर्व पितृ अमावस्या असे म्हटले जात असते. या दिवशी आपल्या कुटुंबातील मृत झालेल्या व्यक्तींचे, विशेषतः ज्यांचे आपल्या घरातील एखादी व्यक्ती वारलेली असेल आणि आपल्याला जर त्यांची तिथी माहिती नसेल, म्हणजे ज्या दिवशी ती व्यक्ती वारलेली आहे तर ती तिथी आपल्या लक्षात नसेल, तर अशा वेळी किंवा मग आपल्याला आठवत नसेल तर अशा वेळेला आपण अशा वेळी या सर्व पितृ अमावस्येला, भाद्रपद अमावस्येला अशा सर्वांची श्राद्धे आपण पार पडत असतो. आता यासोबतच मातामह श्राद्ध, अश्विन शुद्ध प्रतिपदा, अश्विनीतील प्रतिपदेला आई वडिलांचे श्राद्ध केले जाते, यालाच मातामह श्राद्ध असे म्हटले जाते. यालाच द्रौहित्र पाडवा सुद्धा म्हणतात. या दिवशी ब्राह्मणांना जेवायला सांगतात आणि त्यांना दक्षिणा सुद्धा देतात. तर अशा प्रकारची ही सर्व पितृपक्षातील श्राद्ध आहे जी आपल्याला करावयाची असतात. भाद्रपद वद्य प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या या संपूर्ण कालावधीमध्ये या पंधरवाड्यामध्ये आपल्याला ही जी श्राद्ध आहे ती करायची असतात. आता पितृपक्षाचे महत्त्व काय? पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान हे केले जात असते. यामुळे पितरांच्या आत्म्यास शांती मिळते आणि मोक्षसुद्धा मिळतो असे म्हटले जाते. या काळामध्ये पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन सा सांगायचे असते, त्यांना दक्षिणा द्यायची असते आणि यथासांग आपल्याला शक्य होईल ते आपण वस्त्रसुद्धा दान करायचे असतात. या काळामध्ये पितरांचे स्मरण केले जात असते. आपल्याला आपण जर या काळामध्ये आपल्या पितरांचे स्मरण केले तर त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असे देखील म्हटले जाते.
त्यामुळे आवर्जून आपण पक्षामध्ये आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे आपण दान करायचे आहे. आता श्राद्धकर्म करण्याची योग्य वेळ कोणती? तर शास्त्रानुसार सकाळ ते संध्याकाळ देवतांची पूजा जी आहे ती केली जात असते. मात्र पितरांचे जे श्राद्ध आहे, आपल्याला पितरांचे जे श्राद्ध करायचे असते त्यांना जो घास म्हणतो आपण तो काढायचा असतो. आपल्या पितरांचे हे श्राद्ध जे आहे ते आपल्याला बारा वाजेच्या आत करायचे असते. सूर्याला अग्नीचे उगमस्थानही मानले गेले आहे. तर आता आपण थोडक्यात पितृपक्षाच्या दोन हजार पंचवीसच्या श्राद्धतिथी काय आहेत हे जाणून घेऊया. तर बघा, सात सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी पितृपक्ष प्रारंभ झालेला आहे. पौष्टपदी पौर्णिमा या दिवशी होती. आणि काल आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी सोमवार दिवशी प्रतिपदा श्राद्ध होते. यासोबतच आज म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी द्वितीया श्राद्ध आहे. त्याचप्रमाणे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी तृतीया श्राद्ध म्हणजेच चतुर्थी श्राद्ध आहे. त्यासोबतच अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी पंचमी श्राद्ध आहे म्हणजेच महाभरणी श्राद्ध. यासोबत बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार या दिवशी षष्ठी श्राद्ध येणार आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी सप्तमी श्राद्ध असणार आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी अष्टमी श्राद्ध येणार आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी नवमी श्राद्ध असणार आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी दशमी श्राद्ध येणार आहे. आणि यासोबतच सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी एकादशी श्राद्ध असणार आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी द्वादशी श्राद्ध असणार आहे. यासोबत एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार या दिवशी त्रयोदशी श्राद्ध म्हणजेच मघा श्राद्ध हे असणार आहे. आणि वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी चतुर्दशी श्राद्ध असणार आहे. त्याप्रमाणे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी सर्व पितृ दर्श अमावस्या असणार आहे, म्हणजेच भाद्रपद अमावस्या ही असणार आहे. तर या दिवशी आपल्याला जर मृत व्यक्तीची तिथी माहिती नसेल तर आपण या सर्व पितृ अमावस्येला त्या व्यक्तीचे श्राद्ध जे आहे ते करायचे आहे. पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला अतिशय महत्त्व आहे. जर पूर्वजांच्या मृत्यूची तिथी जर आपल्याला माहिती नसेल सांगितल्याप्रमाणे तर आपण सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध आणि तर्पण हे करायचे आहे. म्हणजे त्या व्यक्तीच्या नावाने आपल्याला श्राद्ध करायचे आहे, तर्पण करायचे आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्व दिलेले आहे. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा, त्यांच्या आत्म्याच्या शांतीपूजेसाठी वर्षातील हे पंधरा दिवस विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असे आपण म्हणत असतो. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात असे शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांची शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी हे आपण करत असतो. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास अतिशय महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होत असतो. तो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालते. परंतु पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात ही केली जात नाही असे म्हटले जाते. तर बघा, या पितृपक्षामध्ये, या पंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी, त्यांना मोक्ष मिळावा यासाठी श्राद्ध आणि पिंडदान हे करायचे आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. तर यामुळे आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. आपल्या पितरांना जर शांती मिळाली, त्यांना मोक्ष प्राप्त झाला तर आपल्याला सुद्धा त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. तर यामुळे या पंधरवाड्यामध्ये आपल्याला ती व्यक्ती ज्या तिथीला वारलेली असेल त्या तिथीला आपल्याला श्राद्ध आणि पिंडदान हे करायचे आहे. जेव्हा महाभारतामध्ये युद्धात प्रख्यात दाता कर्णाचा मृत्यू झाला आणि त्यांचा आत्मा स्वर्गात गेला तेव्हा त्याला तीव्र भूक लागली, परंतु त्याने स्पर्श केलेले कोणतेही अन्न लगेच सोने झाले. कर्ण आणि सूर्य इंद्राकडे गेले आणि या परिस्थितीचे कारण विचारले. इंद्राने कर्णाला सांगितले की त्याने आयुष्यभर सोने दान केले, परंतु श्राद्धात कधीही त्यांच्या पूर्वजांना अन्न दान केले नाही. म्हणूनच गोंधळात अडकलेल्या कुरुपूर्वजांनी त्याला शाप दिला. कर्ण म्हणाला की त्याला त्याच्या पूर्वजांची माहिती नसल्याने त्याने त्यांच्या स्मृतीत कधीही काहीही दान केले नाही. दुरुस्त करण्यासाठी कर्णाला पंधरा दिवसांच्या कालावधीसाठी पृथ्वीवर परतण्याची परवानगी देण्यात आली, जेणेकरून तो त्यांना श्राद्ध करू शकेल आणि त्यांच्या स्मृतीत अन्न आणि पाणी दान करू शकेल. हा काळ आता पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतासारखे मानले जाते, त्यामुळे त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. जर पूर्वज रागावले तर त्या व्यक्तीचे जीवन अडचणींनी भरले गे जाते. पितृपक्षात दररोज आपण तर्पण करावे, परंतु त्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम लागू होत नाही. ज्या व्यक्तींचे पालक मृत पावलेले असतील अशा व्यक्तींनीच तर्पण करायचे आहे, श्राद्ध करायचे आहे.
जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक हयात नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करायचे आहे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करायचे आहे. तर अशा प्रकारचे या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांच्या स्मरणात, त्यांच्या आठवणीमध्ये या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला तर्पण करायचं आहे, श्राद्ध करायचं आहे, पिंडदान करायचे आहे. असे केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि जेणेकरून आपल्याला सुद्धा ते भरभरून आशीर्वाद देतात. तर अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? मला आशा आहे की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला हाईप नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला सर्वात आधी बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.